नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एका सुनेची व्यथा ऐकणार आहोत, जी सासू-सासऱ्यांच्या नवऱ्याच्या अपेक्षांनी संपूर्णपणे मोडून गेलेली आहे. पहाटेचे 5 वाजले होते. घर अजून झोपेतच होतं, पण मात्र तिचा दिवस सुरू झालेला होता. अलाराम वाजण्याआधीच तिचे डोळे मात्र उघडले होते. अंगात थोडी कणकण होती, डोकं जड वाटत होतं, पण तिने मात्र त्याकडे लक्ष दिलं नाही. आजही खूप कामं आहेत, स्वतःशीच पुटपुटली. पाय खाली टेकवताना क्षणभर चक्कर आल्यासारखं देखील वाटलं. तिने भिंतीचा आधार घेतला आणि सरळ उभी राहिली. आजारी पडायचं नाही गं तुला, हे तिला स्वतःला सांगायचं होतं. तिला चांगलंच माहीत होतं. स्वयंपाकघरात जाताच तिने लाईट लावली. जणू डोळ्यांपुढे ती चमकून गेली. काल रात्री भांडी तिने धुतलेलीच होती, कारण तिला माहीत होतं सकाळी पुरेसा वेळ मिळणार नाही. कारण तिला माहीत होतं सकाळी वेळ नसतो, खूप सारा कामांचा लोड असतो. कुकर लावला, चहा ठेवला, सासूसाठी वेगळा, साखर कमी असलेला, सासऱ्यांसाठी वेगळा, आलं जास्त घातलेला, स्वतःच्या नवऱ्यासाठी नेहमीसारखाच. मात्र तिला एक आठवलं की नवऱ्याला मात्र चहा हा उशिरा मिळाला तर मात्र त्याचा मूड खराब होतो. तिने घड्याळाकडे पाहिलं, सकाळचे 6 वाजायला 10 मिनिटं कमी होते. लवकर करायचं हवं होतं ना गं, तिने स्वतःलाच गती दिली. घर जागं होतं, पण तिचा थकवा मात्र कोणालाच दिसत नव्हता. 6 वाजता सासू उठतात. चहा तयार आहे का आवाज देतात. स्वयंपाकघरातून आवाज येतो, हो आई, आणते, ती उत्तर देते. चहा घेताना घेऊन येताना तिच्या पायात थोडीही झिंझिन आली, तरीही तिने चेहऱ्याकडे हलकंसं हसू ठेवलं. आज चहा जरा फिका झाला आहे, सासूने पहिला घोट घेतच म्हणाल्या. माफ करा आई, पण तिचं मात्र ते वाक्य अर्ध्यावरच थांबलं. रोजचंच काहीतरी तुझं आहे असं तिच्यावरती आरोप झाला. सासूने तिला न बघताच उत्तर दिलं. ती मात्र गप्प झाली. तिचा नवरा उठला तेव्हा 7 वाजले होते. तो तिला विचारतो, माझा शर्ट कुठे आहे? बेडरूममधूनच आवाज आला. कपाटात ठेवला आहे, ती स्वयंपाकघरातूनच म्हटली. आज डब्याला काय आहे? नवऱ्याने विचारलं. भाजीपोळी आणि वरण भात, ती म्हणाली. फक्त एवढंच? तुला दुसरं जमत नाही का काही? त्याच्या आवाजाने मात्र ती नाराज झाली. हो, वेळच पुरेसा नव्हता. पूर्ण वाक्यही होऊ दिलं नाही त्याने. ठीक आहे, जमलंच नाही असं तिने म्हणालं. तो मात्र मोबाईल पाहत म्हणाला, ठीक आहे. तिने डबा भरला, मुलांना उठवलं, त्यांचे कपडे काढले, दप्तर तपासलं. लहान मुलीने आईकडे पाहून विचारलं, आई तू थकली आहेस का? तू बरी आहेस का? क्षणभर मात्र तिचे डोळे थांबले. हो गं बाई, मी ठीक आहे, ती हसून म्हणाली. पण त्या हसण्यात प्रचंड थकवा दडलेला होता. दिवस चढत होता आणि तिची शक्ती मात्र उतरत होती. घरात सगळे बाहेर पडले.
ती मात्र एकटीच उभी राहिली. क्षणभर तिने डोळे मिटले. 5 मिनिट बसू दे ग स्वतःला जरा, फक्त 5 मिनिट, मन मात्र सांगत होतं. पण लगेचच तिला आठवलं, भाजी चिरायची आहे, दुपारचं जेवण करायचं आहे, सासऱ्यांची औषधं द्यायची आहेत, कपडे धुवायचे आहेत. ती पुन्हा कामाला लागली. भाजी चिरताना चाकू हातातून निसटला आणि बोटाला मात्र हलकीशी जखम झाली, काप लागली. आ आई ग, तोंडातून आवाज निघाला. तिने पटकन बोटावर पाणी घेतलं, हळद लावली आणि पुन्हा कामाला सुरुवात केली. कारण तिच्या या दुखण्याकडे दुर्लक्ष करणारेच सगळे होते, पाहणारं कोणीही नव्हतं. हे काही तिच्यासाठी नवीन नाही, ती स्वतःला समजावत होती. दुपारी जेवण झाल्यावर सासू म्हणाल्या, आज भाजीला मीठ जरा कमीच आहे. तेव्हा मात्र ती बोलली नाही काहीच. तिचं डोकं दुखत होतं, डोळ्यांसमोर अंधारी यायला लागली होती. तिने भांडी आवरली, कपडे टाकले, घर झाडलं, अंगात मात्र त्राण उरलेलं नव्हतं. तिने खुर्चीवर बसायचा प्रयत्न केला, पण अचानक तिच्या लक्षात आलं की ती चक्कर येऊन ती तिथेच थांबली. नाही, आता शक्यच नाही, मला जमतच नाही, तिने स्वतःशीच कुजबूज केली. संध्याकाळ आणि उद्याची भीती ही देखील मनामध्ये भरलेली होती. संध्याकाळी मात्र नवरा येणार, परत येणार, मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, रात्रीचं जेवण. तिला वाटत होतं आज काहीतरी चुकतंय, शरीर मात्र साथ देत नाही. पण तिने मात्र कोणाला काहीही सांगितलं नाही, कारण तिला माहीत होतं की तिला ऐकून घेणारं इथे कोणीही नाही. सून ही कधीही थकू शकत नाही, हीच भावना तिच्यावरती बिंबवली गेली होती. सून आजारी पडू शकत नाही, सून म्हणजे एक जबाबदारी. ती पुन्हा उभी राहिली. स्वयंपाकघरात जाऊन तिने भाजी काढली, डोळ्यात पाणी आलं. कणकणीकडे तिने वेदनेकडे दुर्लक्ष केलं. तिला कणकणीमुळे, वेदनेमुळे तिलाच कळेना की गॅससमोर ती उभी होती. हात थरथरत होते, डोकं जड झालं होतं आणि त्या क्षणी तिच्या मनात एकच विचार आला, मी आता थकले आहे, पण मला थकायची परवानगीच नाही. स्वयंपाकघरात उभ्या असलेल्या त्या शांत स्त्रीला मात्र पाहणारं कोणीच नव्हतं. तिला कोणीही पाहिलं नाही. तिचा थकवा मात्र कोणालाही दिसत नव्हता. रात्र हळूहळू जात होती. रात्र नीट गेलीच नाही तिच्यासाठी. ती अंथरुणावर पडली होती. झोप मात्र तिला जराही लागत नव्हती. कोसो दूर कुठेतरी निघून गेली होती जणू. डोकं जड झालं होतं, अंग मात्र तापाने फणफणलं होतं. डोळे मिटले की स्वयंपाकघर, गॅस, भांडी, सासूचे शब्द सगळं डोळ्यांसमोरून तरळत होतं. ती हळूच वळली. नवरा मात्र गाढ झोपलेला होता. त्याला एक क्षणाची जाणीवही नव्हती. त्याच्या चेहऱ्यावर कुठलाही ताण नव्हता. त्याला उठू नकोस, तिने स्वतःला सांगितलं, कारण तिला माहीत होतं आजारी असल्याचं सांगितलं तरी तिला उत्तर काय मिळणार आहे ते. सकाळी पुन्हा तीच सकाळ. वेदनांसोबत पहाटे 5:30 वाजता तिचे डोळे उघडले. आज शरीराने मात्र सरळ नकार दिला होता. उठावंसुद्धा वाटत नव्हतं. हातपाय जड झाले होते. डोक्यात कसलं तरी भनभन आवाज सुरू झाला होता.
तिने घड्याळाकडे पाहिलं. उशीर होतोय ग. ती उठून बसली. क्षणभर डोळे मिटले, मात्र चक्कर आली. तिने खाटेचा आधार घेत उभं राहण्याचा प्रयत्न केला, पण पुन्हा खाली बसली. शरीर साथ देत नव्हतं. नाही, आज जमणारच नाही. तिच्या ओठांवरून नकळत शब्द बाहेर पडले. पण लगेचच दुसरा विचार आला की मग आवरणार कोण? जमायलाच हवं तुला. ती कसंबसं उठली, उभी राहिली. स्वयंपाकघरात जाताना पावलं मात्र ओढत चालली होती, कारण की जड झाली होती. लाईट लावताच तिला उजेड सहन होईना. तिचे डोळे ताबडतोब मिटले. देवा, थोडं बळ दे रे, तिने मनातल्या मनात प्रार्थना केली. पुटपुटलं, आज फक्त वरण भातच बनवते. आज तिच्या अंगात अजिबातच ताकद नाही असं ती म्हणाली. चपाती लाटणं, भाजी फोडणी देणं हे सगळं अशक्यच होतं तिच्यासाठी. तिने कुकर लावला, डाळ धुतली, भात टाकला. आज फक्त वरण भात पुरेसा आहे, ती स्वतःला समजावत होती. सासू उठल्या तेव्हा 7 वाजले होते. तन्वी मात्र, आज चहा उशिरा का? त्यांचा नेहमीचाच तो प्रश्न. आई, आज जरा तब्येत माझी बरी नाही. वाक्य पूर्ण होण्याआधीच सासूचा आवाज मात्र वाढला. रोजचं तुझं काहीतरी नाटक असतं, त्या म्हणाल्या. ती मात्र गप्प राहिली. चहा दिला, डोळ्यातून पाणी आलं, पण तिने डोळे पुसले. कसलीही अपेक्षा आजही तशाच होत्या. दुपारी सासरे म्हणाले, आज जेवायला काय आहे? ती म्हणाली, वरण भात. तिने हळूच आवाजात सांगितलं. क्षणभर मात्र शांतता पसरली. मग सासू म्हणाल्या, चपाती भाजी नाही का? पापड चटणी तरी करायला हवी होती. तिचा मात्र श्वास अडकल्यासारखं झालं. आई, माझी तब्येत आज खूपच खालावली आहे, मला बरं वाटत नाही. ती पुन्हा पुन्हा प्रयत्न करत होती. आमच्या वेळी पण आम्हाला ताप असला तरी सगळं व्हायचंच की. सासूचं मात्र कडू वाक्य ठाम होतं. सासरेही म्हणाले, घरातल्या जबाबदाऱ्या या तब्येत बघून करायच्या नसतात. ती मात्र काहीच बोलली नाही. ती गॅससमोर उभी राहिली, पण हात मात्र थरथरत होते. डोळ्यात अंधारी येत होती. अचानक तिने गॅस बंद केला आणि खुर्चीवर बसली. आता मला जमणारच नाही. तिच्या मनात मात्र एक स्पष्ट भावना निर्माण झाली. सासूने हे पाहिलं आणि रागातच म्हणाली, काय नाटक चाललं आहे तुझं? त्यांचा आवाज चढला. मी नाटक करत नाही आई, मला खरंच त्रास होत आहे, मला खरंच बरं वाटत नाहीये. ती मात्र गयावया करत होती. अगदी केविलवाणीपणे सासूला सांगण्याचा प्रयत्न करत होती. आम्ही सगळं बघतोय ना, सासरे म्हणाल्या लगेच, आजकाल ही मुद्दाम खूप कामं टाळतीये. सासऱ्यांनी मोबाईल उचलला. सासू सासऱ्यांचे कान भरण्यात पटाईतच होती. सासऱ्यांनी मोबाईल काढला आणि मुलाला फोन केला. ते म्हणाले, तुझ्या बायकोला क्षणभर वाटलं की कदाचित आता कोणीतरी मला समजून घेणारं असेल, पण तिला काय माहीत नव्हतं हा फोन हा तिच्यासाठी किती जड ठरणार होता तो.
तुझी बायको, सासऱ्यांनी सांगितलं की तुझी बायको काहीच करत नाही. सासू फोनवर म्हणाल्या, सकाळपासून आळशीपणा, जेवण वरण भातच बनवलंय, आम्ही असलं जेवण नाही जेवत रे. सासू सासरे मुलाला सांगत होते. दुसऱ्या बाजूला शांत ऐकणारा तिचा नवरा शांतच होता. ती तब्येत बरी नाही म्हणून मध्येच सासरे म्हणाले, पण आम्हाला वाटतं की ती नाटक करत आहे. फोन त्यांनी कट केला. तेव्हा मात्र ती तिथेच उभी होती. तिला सगळं ऐकू येत होतं. हात थरथरत होते, डोळ्यात पाणी आलं, पण ती रडली नाही. संध्याकाळी नवरा घरी आल्यावर दार उघडताच त्याचा आवाजाचा पारा चढला. हे काय चाललं आहे तुझं? रूममध्ये तू झोपली होतीस, आईबाबांनी फोन करायला लागतो मला, तो चिडून म्हणाला. तेव्हा मात्र ती म्हणाली की मला खरंच बरं नाही, मला उठताही येत नाही. ती हळूच उठून हळू आवाजात तिने नवऱ्याला सांगितलं, तुझ्याकडे सगळ्या सोयी आहेत. तो मोठ्या आवाजात बोलला. तो म्हणाला, घर आहे, पैसा आहे, तुला मदत करणारे लोक आहेत, तरी तू घरातल्यांची काळजी घेऊ शकत नाहीस. मी आजारी आहे असं ती म्हणाली, मला दवाखान्यात घेऊन चला. तो मात्र हसला, मिश्किलपणे हसला. दवाखाना? हे सगळं तुझं नाटक आहे, काम टाळायचं म्हणून. त्या शब्दांनी मात्र तिच्या छातीत छिन्न झालं, काहीतरी तुटल्यासारखं झालं. तेवढ्यात लहान मुलं आईजवळ आली. मुलांना मात्र आईचं दुखणं जाणवत होतं. आई तू झोप, आम्ही आहोत, तिची मुलगी आणि मुलगा बोलला. तिने आईसाठी पाणी आणलं, मुलाने औषधाची आठवण करून दिली. तेव्हा मात्र नवरा ते पाहत होता, पण तरीही तो काहीच बोलला नाही. तिच्या डोळ्यात पाणी आलं. माझं आजारपण हे माझ्या मुलांना दिसतं, पण घरातल्या मोठ्यांना दिसू नाही. रात्री सगळे झोपले, तिला मात्र झोप येत नव्हती. डोळे सुजलेले, डोकं दुखत होतं, अंग तापाने जळत होतं. तिने मोबाईल हातात घेतला, वडिलांचा नंबर पाहिला. आता नाही, ती स्वतःशीच म्हणाली. पण पुढच्या क्षणी तिच्या डोळ्यातून मात्र अश्रू वाहू लागले. ती फोन लावते आणि बाबा एवढंच बोलू शकली. दुसऱ्या टोकाला शांत आवाज आला, काय झालं बाळा? आणि त्या एका प्रश्नाने ती मात्र आतून पूर्णपणे कोसळली. फोन कानाशी धरून ती रडत होती. आज पहिल्यांदा ती जणू सून नव्हती, ती फक्त एक थकलेली आजारी मुलगी होती. आणि तिला माहीत होतं, आता शांत राहिलं तर हे घर तिला पूर्णपणे मोडून टाकेल, संपवून टाकेल. तिचा जराही विचार कोणीही करणार नाही हे तिला माहीत होतं. आपलं असं इथे कोणीच नाही. ती रात्र संपली, तिच्या वेदना मात्र संपल्या नव्हत्या. ती अंथरुणावर पडली होती, डोळे उघडेच होते. डोळ्यांसमोर कालचं सगळं फिरत होतं. सासूचे शब्द, सासऱ्यांचा फोन, नवऱ्याचा संशयाने भरलेला चेहरा, काळजी घे ना, आणि शेवटी वडिलांना केलेला तो फोन, बाबा. तो शब्द, एक शब्द अजूनही तिच्या कानात घुमत होता. सकाळ झाली तरी ती मात्र उठली नाही. हे घरात कधीच घडलं नव्हतं. 6:30 वाजले, 7 वाजले, स्वयंपाकघर मात्र शांत होतं. सासू उठून बाहेर आल्या. आज चहा कोण करणार? त्यांनी घरात पाहिलं. ती मात्र त्यांनी पुकारलं, आवाज दिला, सरळ निष्कर्ष काढला, बघा अजूनही ही झोपलेलीच आहे.
त्या सासऱ्यांना म्हणाल्या. सासऱ्यांनी डोकं हलवलं. मी सांगितलं होतं ना, ती नाटक करतीये. तिचा नवरा मात्र तयारच होत होता. चहा नाही, त्याने आवाज दिला. उत्तर काहीच नाही. तो थेट बेडरूममध्ये गेला. तिच्या अंथरुणावर ती झोपलेली होती. डोळे मिटलेले, चेहरा तापाने लाल. अजूनही ती झोपलेलीच होती. झोप कसली शांत होती. तो मात्र चिडून म्हणाला. तिने डोळे उघडले. मला उठवलं नाही, उठवतच नाही, ती थकलेल्या आवाजात म्हणाली. कालचं नाटक अजून तुझं पुरेसं नव्हतं का, जे आज तू सुरू केलं आहे? तिचा नवरा तिला बोलला. त्याचा सूर मात्र कडक होता. मी खरंच आजारी आहे, ती पुन्हा म्हणाली. चालताना मला चालताही येत नाही. आता उठ, तो म्हणाला. आई बाबा वाट पाहतायत. ती मात्र उठायला प्रयत्न करत होती, पण तिला उठताही येत नव्हतं. तिचे पाय जमिनीवर टेकताच तिला जोराची चक्कर आली. ती परत अंथरुणावरच कोसळली. क्षणभर तो मात्र थांबला. तिच्या कपाळावर हात ठेवला तेव्हा मात्र त्याच्या लक्षात आलं की ताप हा खूप होता. लगेचच त्याचा चेहरा मात्र बदलला. खरंच ताप आहे की तुला? तेव्हा काहीही ती न बोलता शांत झाली. आजारी असूनही स्वतःला सिद्ध करावं लागतं हाच तर विचार तिच्या मनात येऊन खूप दुःखी झाला. सासू मात्र बेडरूमच्या दारात उभ्या राहिल्या. काय झालं? त्यांनी विचारलं. ही म्हणते उठवतच नाही, तिचा नवरा म्हणाला. असंच होतं, सासू म्हणाल्या. ते काही नवीन नाही आहे. आमच्या वेळी काम करायची वेळ आली की असं अंग दुखतं. आम्हीही तसंच, आमच्या वेळी पण असंच होतं. आम्हीही अंग दुखत असलं तरी काम करतच होतो. झोपून राहण्याची आम्हाला मुभा नव्हती. तिच्या मात्र डोळ्यात पाणी आलं. आई, मला खरंच बरं नाही, ती बोलायचा प्रयत्न करत होती. बस, आता काहीच ऐकायचं नाही. सासूचा आवाज मात्र कठोर झाला. त्या तिला समजून घ्यायला तयारच नव्हत्या. आज मुलांचा डबा नाही, घरात स्वयंपाक नाही आणि हिला मात्र आराम हवा आहे. तेवढ्यात मुलं पुढे आली. बाबा, मुलगा म्हणाला, आईला खूप ताप आहे. काल रात्री आई रडत होती. तिची मुलगी म्हणाली. तिने आधीचे औषध पण घेतले, पण ताप कमी होत नाही. तिला दवाखान्यात नेण्याची गरज आहे. हे शब्द ऐकून क्षणभर मात्र तिचा नवरा गप्प झाला. मुलं खोटं बोलत नाहीत हे त्याला माहीत होतं, पण तरीही तुम्ही लहान आहात असं म्हणून तो त्यांना ओरडला आणि नकळत तुम्हाला काही कळत नाही. तन्वीच्या मनात काहीतरी तुटलं. माझ्या तिच्या वेदना खऱ्या ठरवायला माझ्या मुलांचाही शब्द पुरेसा नाही. दुपारी सासू म्हणाल्या, आज बाहेरून जेवण मागू. ते वाक्य नव्हतं, तो आरोप होता. तिला जाणवलं आज तिला पूर्णपणे अपयशी ठरवलं जात होतं. तिने हळूच त्या नवऱ्याकडे पाहिलं. मला डॉक्टरांकडे घेऊन चला, ती शेवटचा प्रयत्न करून म्हणाली. मात्र त्याने उसासा टाकला आणि तो ऑफिसला निघून जातो असं म्हणून तो निघून गेला. आई बाबा घरी आहेत, मुलं आहेत, तुला काय कमी आहे? हे शब्द ऐकून मात्र ती पूर्णपणे शांत झाली. आता तिला रडणंही तिने थांबवलं होतं. संध्याकाळी सगळे आपापल्या कामात होते.
ती मात्र एकटीच होती. ती उठली, हळूच आपली बॅग उघडली, कपडे काढले, स्वतःची बॅग भरली. तिने फोन हातात घेतला. वडिलांचा मिस कॉल होताच तिने लगेच फोन लावला. बाबा, मला आता सहन होत नाहीये, मला इथे राहायचं नाही, ती ठाम आणि स्पष्ट आवाजात म्हणाली. दुसऱ्या बाजूला काही क्षण शांत होती. मग आवाज आला, मी येतोय तुला न्यायला लगेच. त्या दोन शब्दांनी मात्र तिला दिलासा मिळाला. तिला पहिल्यांदा हलकंसं वाटलं. त्या रात्री घरी तो नवरा आल्यानंतर ती मात्र शांत बसलेली होती. आज जेवण नाही? त्याने विचारलं. नाही, ती म्हणाली. त्याने आश्चर्यानेच पाहिलं. आज काहीच बोलायचं नाही का? तो म्हणाला. ती त्याच्याकडे तिने पाहिलं. पहिल्यांदा तिच्या नजरेत विनंती नव्हतीच, फक्त थकलेली मात्र ठामपणे होता. मी उद्या इथे नसेन, ती शांतपणे म्हणाली. तो हसला. आता नवीन नाटक का? तो म्हणाला. ती काहीच बोलली नाही. त्या रात्री मात्र ती खूप शांत होती, कारण आता ती स्वतःसाठी निर्णय घेणार होती. तिच्या मनात एकच वाक्य ठाम झालं होतं, मी सून आहे, पण त्याआधी मी एक माणूस आहे आणि उद्या या घरात पहिल्यांदाच कोणीतरी माझ्यासाठी प्रश्न उपस्थित करणार आहे. तेव्हा सकाळ झाली. घरात नेहमीसारखीच घाई नव्हती. स्वयंपाकघर मात्र शांत होतं. गॅस पेटलेला नव्हता, भांड्यांचा आवाजही नव्हता. ही शांतता या घरासाठी अनोळखी होती. सकाळी 10 वाजता दाराची बेल वाजली. सासू दार उघडायला गेल्या. समोर उभे होते ते म्हणजे त्या सुनेचे वडील. चेहऱ्यावर मात्र गंभीर शांतता, डोळ्यांत प्रश्न, आवाजात ठामपणा. नमस्कार, ते म्हणाले. सासू क्षणभर गडबडल्या. या या, त्या म्हणाल्या. घरात पाऊल टाकताच त्यांनी सभोवताली नजर फिरवली. माझी मुलगी कोठे आहे? त्यांचा पहिला प्रश्न. ती आत आहे, सासू म्हणाल्या. ती बेडरूममध्ये बसलेली होती. बाबांचा आवाज तिला ऐकायला आला. डोळ्यात अजूनही तिच्या थकवा होता, पण आज त्यात भीती नव्हती. वडिलांना पाहताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. हिंमतही तेवढीच आली. बाबा, ती म्हणाली. हे तिच्या जवळ आले. काहीही न बोलता तिच्या डोळ्यांवरून हात फिरवला. किती दिवस झाले बाळा तू आजारी आहेस? त्यांनी विचारलं. 3 दिवस झाले बाबा, ती हळूच म्हणाली. वडील हॉलमध्ये आले. sasu sasre, नवरा सगळे तिथे बसले होते. वडील शांतपणे उभे राहिले. आज मी कोणावरही आरोप करायला आलो नाही, ते म्हणाले. फक्त काही प्रश्न विचारायला आलो आहे. घरात शांतता पसरली. प्रश्नांचा आरसा समोर उभा राहिला. ही माझी मुलगी आहे, ते म्हणाले. पण त्याआधी ती एक माणूस आहे. ती रोज पहाटे उठते, ते पुढे म्हणाले. रात्री शेवटपर्यंत झटते. तिला ताप आला आणि तिला नाटक म्हटलं गेलं. सून आहे म्हणून तिला थकायचा अधिकार नाही का? सासू काही बोलू शकल्या नाही.
त्यांनी मुलाकडे पाहून वडील मात्र त्याच्याकडे नवऱ्याकडे पाहून बोलले. ते शांत आवाजात म्हणाले, मी तुला माझी मुलगी दिली, बायको दिली. ते पुढे म्हणाले, नोकरानी नाही दिली. ती आजारी असताना तू तिला दवाखान्यात नेलं नाहीस, कारण तुला वाटलं ती नाटक करते आहे. त्या शब्दांनी मात्र तिच्या नवऱ्याचं डोकं खाली झुकलं, कारण त्याला त्याची चूक जाणवली. आमच्या वेळी सासू काही बोलल्या होत्या, थांबा. वडील ठामपणे म्हणाले, तुमच्या वेळी जे झालं ते बरोबर होतं का, हा प्रश्न आधी स्वतःला विचारा. दुःख सहन केलं म्हणजे दुसऱ्यालाही दुःख तेच सहन करायला लावायचं का? सासरे पहिल्यांदाच गप्प होते. आतापर्यंत शांत असलेली ती मुलगी मात्र उभी राहिली. ती कधीच तक्रार तिने केली नाही. ती म्हणाली, मी आजारी असतानाही वरणभात केला, पण मला हवं होतं फक्त एक वाक्य, बस आज तू आराम कर, तुला बरं वाटत नाही, आम्ही ॲडजस्ट करतो. ते वाक्य मला कधीच मिळालं नाही. तिचा आवाज हा थरथरत होता, पण शब्द मात्र ठाम होते. तिचा नवरा पुढे आला आणि तो म्हणाला, मी चुकलो. तो म्हणाला, माझ्या डोळ्यांवर सवयींची पट्टी पडली होती, मला वाटलं तू सगळं करू शकतेस. तिने मात्र त्याच्याकडे पाहिलं. माझी चूक हीच तर होती, ती म्हणाली, की मी सगळं करत राहिले. तिचे वडील पुढे आले, म्हणाले, बाळा, माझ्यासोबत काही दिवस राहणार आहे तू. ते म्हणाले, आराम करायला, स्वतःला पुन्हा सावरायला. तेव्हा मात्र तिचा नवरा काहीही बोलू शकला नाही. तिने बॅग उचलली, मुलांना घट्ट मिठी मारली. आई लवकर ये, कारण मुलं शाळेत जात होती. मुलगी म्हणाली, आई मजबूत होऊन येईल. तेव्हा मात्र ती म्हणाली, दारात उभी राहून तिने मात्र मागे पाहिलं. हे घर आज पहिल्यांदाच तिला ओझं वाटलं नाही सोडताना. ती वडिलांसमोर बाहेर पडली. त्या घरात आज जेवण उशिरा झालं, कामं रखडली आणि तेव्हाच मात्र घरच्यांना कळलं की सून थकली तर मात्र घर कोसळतं. सून मजबूत असते पण ती अमर असते, त्यामुळे तिलाही समजून घ्या. एक सूनही थकू शकते, त्यामुळे सुनेला समजून घ्या. हीच भावना आज या लेखातून स्पष्ट होते. मित्रांनी मैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली? एका थकलेल्या सुनेची व्यथा मी आज तुमच्यासोबत एका कथेमार्फत मांडली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हाच अशा एखाद्या मोटिवेशनल सकारात्मक विचारांना घेऊन एखाद्या कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.